दारू पिऊन मोटरसायकल चालवणाऱ्यावर व मॉडिफाईड केलेले सायलेन्सरवर वाहतूक विभागाची कारवाई.
वर्धा लोकसभा क्षेत्रातील लोकप्रिय व तडफदार खासदार श्री अमरभाऊ काळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक मुन्ना झाडे, माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती, नगर परिषद वर्धा.
वाहतूक पोलिसांच्या बजाज चौकात संशयित वाहने चेकिंग करण्यास नाकेबंदी नेमण्यात आलेली होती. वाहने तपासणी करत असताना एक ट्रिपल सीट मोटार सायकल चालक हा वाहतूक पोलिसांना पाहून न थांबता वाहन घेऊन पळून जाऊ लागले. त्याच्या गाडीवर असलेले दोन इसम चालू गाडीवरून उडी मारून पळून गेलेत. मोटारसायकल चालक यास वाहतूक पोलिसांनी पकडले असता दारू पिऊन वाहन चालवत असल्याचे निदर्शनास आले. मेडिकल करून त्याच्याविरुद्ध मोटर वाहन कायद्यानुसार शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच वाहतूक पोलिसांनी मोठ्या आवाजाचे मॉडिफाईड केलेले सायलेन्सर वापरून जनतेस, नागरिकांना त्रास देतात, ध्वनी प्रदूषण करतात, कर्कश आवाजाचे सायलेन्सर वापरतात, त्या वाहनांचे 10 सायलेन्सर व जप्त करण्यात आले आहे. तसेच आर्वी नाका व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सिग्नलही चालू करण्यात आलेले आहे. तसेच सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं, दारू पिऊन नशेत वाहन चालवू नयेत, मोठ्या आवाजाचे सायलेन्सरचा वापर करू नये, असं आवाहन पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा, वर्धा यांनी 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास केले आहे.